रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे सिद्धेश्वर देवालयाचं महत्त्व काय. तेरा गावचा कुळदैवत आहे. त्या तेरा गाव गावचा कुळदैवत आहे. जर पौर्णिमेला अखंड नित्यवारी तेरा गावची लोक जर पौर्णिमेला येतात, रविवारी येतात. काही लोकांचा रविवारी अभिषेक असतो. तेरा गावातली बरेच लोक येतात देवाचा अभिषेक घालायला, अभिषेक घालतात आणि देवाला साकडं का मागतात. पण असा आपला दे हा देव आहे सिद्धेश्वर, जो कोणाचं काही आहे की कोणाचंही साकडं कधी कधीही माघार पाठवत नाही, का तर त्यांना हमेशा त्यांच्या हाकेला धावत असतो. आणि त्याचं एक महत्त्व असं आहे की सिद्धेश्वराला कोणी हाक मारा, देव पळत धावत येतो. ह्या हा म्हसवडचा सिद्धेश्वर आहे. त्याची बहीण आहे निनाई. या बहिणीच्या भेटीसाठी तो पाटण तालुक्यात आला आणि पाटण तालुक्यात येऊन इथंच राहिला. पाटण तालुक्यामध्ये आला आणि डावरी यासारख्या डोंगरावरती गेला आणि तिथं डोंगरावरती त्यानं स्थान स्थान ठोकलं. आणि त्या डोंगरावरती आता मग राहिल्यावर मग आंघोळीला कुठं जायचं म्हणून देव हा नदीला आंघोळीला यायला निघाला. नदीला येता येताच त्यांनी निम्म्या वाटत पाचवड म्हणून आहे, त्या पाचवडाच्या ठिकाणी त्यानं घोड्यावरून उतरला आणि तिथं विश्रांती घेतली. घोड्यावर वतू उतरू उतरून त्याने विश्रांती घेतली आणि त्याच्यानंतर तो तसाच हळूहळू घोड्यावर बसला आणि नदीकाठी आता नदीकाठी आला. नदीकाठी येऊन त्याने आंघोळ केली. आंघोळ घेऊन आंघोळ करून तिथं थोडा आराम करून म्हणून तिथं झोपला. ते तिथंच त्याचं स्थान निर्माण झालं. तेच सांगोडचं आमचं सिद्धेश्वर देवालय आहे. ते सांगोडचं तेच स्थान ज्या ठिकाणी त्यानं आराम केला, झोपला, त्याच ठिकाणी त्याचं मंदिर तयार झालं आणि तिथंच देव राहिला. त्यामुळं तो पाटण खोऱ्यात आला, ते सिद्धेश्वर परत काही पाठीमागे गेल्याच नाही. त्यामुळं दरवर्षी चैत्र नवमीला त्याची यात्रा असते सिद्धेश्वर देवाची. ती तेरा गावचा कुळस्वामी आहे तो. आणि तेरा गावची लोक कुर्टी कुर्टीची आणि तिकडच्या बरेचसेच गाव आहेत, त्या गावाचा कुलदैवत आहे. तिकडली लोक येतात यात्रेला. यात्रा अशी भरभरून जाते, भरभरून जाते. तुम्हाला मी गेल्या वेळेला यात्रेचा व्हिडिओ टाकला होता मित्रांनो, तुम्ही बघितला असेल माझ्या यात्रेचा व्हिडिओ. खूप अशी जंगी यात्रा असते, खूप असं एन्जॉयमेंट असते यात्रेत आणि यात्रेला खूप गर्दी असते. आमच्या देवाची यात्रा अशी फुल भरते. आणि नरशी कालावड कारव आणि पाटण तालुक्यातली निनाई ही त्याचे दोन्ही बहिणी, दोन्ही बहिणींच्या घाट्यासाठी गाठीसाठी तो कारव्याला आला. कारव्याच्या नंतर त्यानं डायरेक्ट पाटण ग प्रस्थान केलं घोड्यावरून. पाटणला आला तो डायरेक्ट डावरी गावात गेला. डावरी गावातून मग त्यानं खोज खबर लावली निनाई देवीची आणि मग तो निनाई देवीच्या दर्शना भेटीसाठी तो डावरीतनं डायरेक्ट मरळीत आला. तिथंच तिची निनाई देवी आहे. मरळीतून तो मरळीतनं तसाच हळूहळू खाली निघत निघत पाच वाडात विश्राम केलं आणि आंघोळीला तो डायरेक्ट सांगोडच्या कोयना कोयना माईला गेला. कोयना माईच्या क्षेत्रात जाऊन त्यानं आंघोळ वगैरे केली आणि तिथूनच कोयनेच्या वरच्या साईडला एक डोंगरासारखा भाग होता, तिथे त्यानं विश्राम केला. तिथंच त्यानं स्थान मांडलं बहिणीजवळ. मग भाऊ बहिणीसाठी बहिणीसाठी भाऊ म्हसवड सोडून इथं आला आणि इथंच इथंच त्यानं मुक्काम ठोकला. मग किती बहिणीवरचा जीव आहे बघा मित्रांनो. अशाच ती बही बहिणीचं असं प्रेम असतं. बहिणीच्या प्रेमाला कधीच अंतर नसतं न कधीच त्याला तूट कधीही बहिणीच्या प्रेमात कधीही कमतरता नसते, हे नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो. आणि तुम्ही आपल्या बहिणीवर जास्त प्रेम करा. बहिणी जीवापाड भावावर प्रेम करतात, पण भाऊचा असं स्वार्थी असतो की बहिणीच्या मागं सारखा किरकिर करीत असतो, तुझ्यामुळे मला असं झालं, माझ तुझ्यामुळे मी हे होतंय ते तुझ्यामुळे. हे ध्यानात ठेवा, बहिणी खूप चांगल्या असतात मनानं, फक्त भावानी त्यांच्यावर चांगलं राहिलं पाहिजे. हा गोड संदेश मी तुम्हाला मित्रांनो देत आहे. जर हा तुम्हाला पटला तर हा घ्या, नाही तर माझा विषय आपला सोडून द्या. माझ्या पॅरलीच्या काळात माझ्या दोन बहिणीने मला सहकार्य खूप केलं. एकीने जेवण पुरवलं तर एक माझ्याजवळ राहायला होती, त्यामुळे मला चांगला बहिणी बहिणींचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही बहिणीसनी न दुरावा दुरावता त्यांच्याबरोबर राहा, त्यांना त्यांचा सुखादुःखात सहभागी व्हा. त्यामुळं खूप चांगले दिवस जातात आपल्या बहिणीच्यामुळं, हे नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो. यासाठी आपल्याला बहिणीच्यासाठी कुर्टी लोक येतात यात्रेला आपल्या आहे ना, ते पाच ते सहा गावची लोक येतात, त्यांचा कुलदैवत आहे. तसा तेरा गावचा कुलस्वामी आपला सिद्धेश्वर. पण ते एक सहा सात सहा ते सात गावची लोक येतात यात्रेला. आणि आ नाही नाही यात्रेला येतात, त्यामुळे यात्रा अशी कशी भरभरून जाते आपल्या गावची सांगोडची यात्रा. आणि आम्हाला अभिमान आहे की आमचा गावचा दैवत सिद्धेश्वर आहे, आळंदीचंही दैवत सिद्धेश्वर आहे. त्यामुळं आम्हाला अभिमान आहे त्याचा की आम्ही माळकरी असल्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि या यात्रे अशी भरभरून गर्दी असते. मी तुम्हाला यात्राही दाखवलेली होती गेल्या वेळाच्या व्हिडिओमध्ये.
यामुळं बरेच लोक येतात देवाला. आता काय माझ्याजवळ फोटो नाही सिद्धेश्वराचा. आता त्याला रविवारी गेलो तर मी परत त्यांचा व्हिडिओ एक टाकन तुम्हाला रविवारचा सिद्धेश्वराचा. खूप छान अभिषेक करायला पण कुर्टी खूप खूप लांब येतात. जी थोरात कंपनी आहे ती सर्व थोरात कंपनी कुर्टी, कालावडं, नडशी या गावची थोरात कंपनी आहे, ती सर्व लोक येतात या देवाला. कारव्याची सर्व लोक येतात देवाला. यांचा कुळस्वामी असल्यामुळे ही लोक येतात. आणि जर रविवारी त्या लोकांचा अभिषेक असतो, कोणाचा ना कोणाचा तरी अभिषेक असतो देवाचा, त्यामुळं खूप गर्दी असते देवळात रविवारची. आणि जर रविवारी आम्ही पाणी घालायला सकाळचं लवकर जातो, पाणी घालून आल्यानंतर मग परत आपल्या दिनचर्या दिवसाचं काय काम असेल तो करून घ्यायचा आणि मग अशा रीतीने आपलं जीवन सकाळचं चालू होते. रोजची सकाळ रविवारची सकाळ सिद्धेश्वराच्या नाव असते. साडेपाचला पाच वाजता तर घरातून निघून गेलं, साडेपाच वाजेपर्यंत देवाला मी पाणी घालायला जातो ते सिद्धेश्वराच्या मंदिरात. कोणी उठलेलं नसलं त्यावेळेला हंडा जायचं, नदीचं पाणी घेऊन यायचं आणि आंघोळ घालायची देवाला आणि घर गाठायचं, बस, बाकी काय करत नाही. हा जर मित्रांनो तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी.